राज्याच्या टॉप लीगल सीटवर बसणार आहेत ते अनुभवी आणि तडफदार वरिष्ठ वकील डॉक्टर milind sathe. सप्टेंबर 2025 मध्ये विद्यमान महाधिवक्ता बिरेंद्र सराफ यांनी वैयक्तिक कारणास्तव राजीनामा दिला. मात्र सरकारने पुढील पर्याय येईपर्यंत त्यांना काम सुरू ठेवण्याची विनंती केली होती. आता नागपूरमध्ये झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत सरकारने निर्णायक पाऊल टाकलं आणि राज्याचे महाधिवक्ता म्हणून milind sathe यांच्या नावावर मोहर उमटवली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एक्सवर पोस्ट करत याबाबत माहिती दिली होती. डॉक्टर milind sathe यांचा अनुभव विचारात घेऊन राज्य सरकारने महाधिवक्ता म्हणून त्यांच्या नावावर शिक्कामोर्तब केलं. 1982 पासून वकील म्हणून कारकीर्द सुरू केलेल्या milind sathe यांनी जनहित याचिका, कायदेशीर मदत, अमिकस क्युरी आणि राज्याच्या मोठ्या संस्थांची बाजू मांडली आहे. ते 2014 ते 2021 या 7 वर्षांच्या कालावधीत बॉम्बे बार असोसिएशनचे अध्यक्ष होते. मुंबई उच्च न्यायालयात त्यांची उपस्थिती म्हणजे कायदेशीर तपशिलांची शिस्त आणि स्पष्ट भूमिका यांचं परफेक्ट मिश्रण. त्यामुळेच राज्याच्या सर्वोच्च कायदेशीर पदावर त्यांची अतिशय योग्य वेळी नियुक्ती झाली. मराठा आरक्षणासारख्या संवेदनशील आणि कायदेशीरदृष्ट्या गुंतागुंतीच्या मुद्द्यावर राज्याला आता ज्येष्ठ, स्थिर आणि कायदेतज्ञ नेतृत्वाची नितांत गरज आहे आणि त्या कसोटीला डॉक्टर milind sathe समर्थपणे उतरतील असे अनेक जाणत्या वकिलांचे मत आहे.